एका गावात असे काही प्रकार घडले जे ऐकान तुमका धडकी भरल्याशिवाय रवाची नाय. तीन असे अनुभव आज मी तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसाय. रात्रीचा असा बाहेर फिरणं किती महागात पडाक शकता त्याचो आता अंदाजो तुमका ही गोष्ट ऐकल्यावरच येत. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपले सबस्क्रायबर स्वप्नील बहुतुले यांनी त्यांचे तीनवले अनुभव आपल्याक पाठवल्याने असत आणि ह्या आधीसुद्धा तिने आपल्यासाठी असे त्यांचे अनुभव पाठवल्याने होते. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर या व्हॉट्सॲप नंबरवर ते माका नक्की पाठवा. आणि असेच काहीसे भयंकर अनुभव मी बोकोबा या नवीन यूट्यूब चॅनलवर सुद्धा टाकतोय, त्यामुळे तुम्ही जर थंयचे अनुभव ऐकत नसाल तर ते सुद्धा नक्की ऐका. आणि या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. नमस्कार, माझं नाव स्वप्नील. सगळ्यात पहिलो जो अनुभव असा तो माझ्या मामांका इलो होतो. आमच्याच गावात तुकाराम मामा रवायचे. त्यांचा आपल्या घरच्यांशी चांगला पटत नाही होता, त्यामुळे ते घरात कमी आणि बाहेरच जास्त राहूक बघायचे. पण दिवसाचो खंयतरी माणूस फिराक शकता, पण रात्री मात्र तेका झोपाक घराकडेच येवचं लागता. पण घरच्यांचा आणि मामांचा पटत नसल्यामुळे रात्री जेवण झाल्यानंतर ते तुकाराम मामा आमच्या घराकडे झोपाक यायचे आणि आमच्या घराच्या पुढच्या पडयेत ते येऊन झोपायचे आणि त्यांच्यासोबत नेहमी एक कुत्रोसुद्धा असायचो. तर झाला असा, पावसाचे दिवस चालू होते आणि तुकाराम मामा नेहमी यायचे, पण अचानक ते येवचे बंद झाले. एक दोन दिवस होऊन गेले पण ते काय येऊक नाय. त्यामुळे आम्ही आपले बोलाक लागलो की मामांका झाला काय, हाली येत नाही ते, बरा बिरा नाही की काय? कारण शक्यतो बरा वगैरे नसला तरच ते घराकडे झोपायचे, नाहीतर आमच्याकडेच यायचे. बघता बघता एखादो आठवडो निघान गेलो, पण मामांचो काय पत्तो नाय. त्यामुळे माझे वडील एक दिवशी त्यांच्या घराकडे गेले. थंय जाऊन बघतात तर मामा एकदम ठणठणीत होते, तेंका काय झाला नाही होता. तसे वडील आपले तेंका विचारूक लागले, काय हो मामा, आजकाल येणारच नाही ते घराकडे, काय झाला? तसे मामा म्हणाक लागले, नको रे बाबा, ता घर नको माका, माझं ह्याच घर बरा असा. घरात थोडी चिडचिड होता, पण त्यापेक्षा ह्या तरी बरा असा. ह्या ऐकान माझे वडील विचारात पडले, नेमका असा झाला काय? म्हणून त्यांनी आपल्या तेंका विचारल्यानी, हो मामा, काय झाला, कोण बोलला काय तुमका?
त्यावर मामा जा काय माझ्या वडिलांका म्हणाले ता ऐकान वडील पूर्ण हादरानच गेले. मामा म्हणाक लागले, अरे बाबा, मी तुझ्या घराकडे झोपाक इलो होतय. पाऊस मरणाचो बाहेर कोसळत होतो, विजासुद्धा चमकाक लागलेले आणि साधारण 2:30च्या दरम्यान माका जाग इली. मी आपलं उठान बाहेर अंगणात लघवी करूसाठी जाऊक लागलोय. पण जसं मी दाराच्या जवळ येऊन उभं राहतोय तेव्हा माका तुमच्या अंगणात कोणतरी एक पुरुष उभो दिसलो. विजेंच्या प्रकाशात मी तेका स्पष्ट बघितलंय. कोण होतो काय माहिती, पण वयस्कर माणूस होतो. रात्री 2:30 आणि एवढ्या धोधो पावसात खंयचो असो सामान्य माणूस येऊन उभो रावतलो. तेका बघूनच माझी असली तनतनली की अक्षरशः मी एका कोपऱ्यात जाऊन लपलय आणि सकाळ होईपर्यंत मी थंयच होतय. आणि सकाळ होताच मी घराकडे पळान गेलोय. ता ऐकान माझ्या वडिलांची दातखिळीच बसली, कारण इतको भयंकर प्रकार घडलो आणि तेंका ह्या माहितीत नाही होता. पण तो माणूस होतो कोण ह्या मात्र आमकां कळाला नाय. पण खळ्यात मात्र तेंका तो दिसलो. पण असो कधी प्रकार आमच्या कुटुंबियांनी कधी अनुभवूक नाय. तो फक्त मामानीच बघितल्यानी. आता काय माहिती त्यांची वेळ खराब होती की अजून काय, कारण शक्यतो असं रात्री 2:30 बिडीच वाजता घराबाहेर कोण पडत नाही. त्यामुळे रात्री कधी काय घडात ह्या सांगाक येवचं नाय. पण ह्या अनुभवापासून मामा मात्र कधीच आमच्या घराकडे इले नाय. ते खूप घाबरले. त्यांनी आयुष्यात पहिल्यांदा असो काहीतरी प्रकार बघितल्यानी होतो. तर असो काहीसो होतो आमचो पहिलो अनुभव. आता दुसरो जो अनुभव असा तो मी तुमकां सांगतय. मी आनी माझे काही मित्र पहिल्या पावसातले खेकडे पकडूसाठी आमच्या व्हाळावर गेलो होतो. मी आणि माझे 3 मित्र म्हणजे एकूण आम्ही 4 जण होतो. बॅटरी आणि पिशवे घेवन आम्ही त्या व्हाळावर जावंक लागलो. आमचो तो व्हाळ वरती डोंगरावरसून हळूहळू खाली व्हांवत यायचो, म्हणून आपले आमी व्हाळान वरती वरती जावंक लागलो. आमकां वाटला होता की पहिल्या पावसात मरणाचे खेकडे गावतील, कारण पहिलो पावस पडलो की खूप मोठ्या संख्येन खेकडे भायर पडायचे आणि दरवर्षी आमी ते खेकडे पकडायचो. पण ह्या वर्षी जा काय आमकां थंय अनुभव गावला तो प्रकार आमी कोणच कधीच विसराक शकत नाय. आमी आपले रात्री भर पावसातच खेकडे पकडूक आपले भायर पडलो. पण व्हाळावर पोचल्यानंतर आमकां काय केलें खंय खेकडो दिसतच नाय होतो. व्हाळाक पाणी मात्र खूप इला होता आनी इतक्या पाणी इल्यावर खेकडे शक्यतो भायर पडतात, पण त्यावेळी तसं काय घडाक नाय. खंय कांयच गमत नाय होता. बघता बघता आमी आपले हळूहळू वरती जावंक लागलो. आमकां वाटलं की वरती गावतील असं म्हणत आमी त्या व्हाळाच्या बाजूच्या वाटेन वरती वरती गेलो आनी खंय वाटेत खेकडे गावतात काय ह्या बघीत होतो.
पण आजूबाजूक खंयच खेकडे दिसाक राजी नाय. तशें आमी म्हणालो, ह्यो काय प्रकार हा, यंदा खेकडे नायत की काय? दरवर्षी आमकां खेकडे गावायचे, पण त्या वर्षी मात्र कांयच आमकां गावत नाय होता. बरं, आम्ही हे मोठे मोठे पिशवे घेऊन गेलो होतो, कारण आमकां वाटलेलं की मरणाचे खेकडे असतील, पण तसं काय घडलाच नाही. त्यामुळे आम्ही म्हटलो की आता करूया काय. तरी रात्रीचे 9:30 वगैरे झाले असतील आणि असे कधी आम्ही रिकाम्या हातान मागे गेलो नाही होतो. त्यामुळे मित्र म्हणाक लागले, चला जरा अजून वरती जाऊन बघूया, कदाचित वरती असतील. असं म्हणत म्हणत ते अजून अजून वरती जाऊक लागले. छोटे छोटे वाटा काढत काढत आम्ही कसेबसे अजून वरती गेलो. शक्यतो एवढ्या वरती कोण जायचं नाही, कारण पूर्ण जंगली भाग आणि झाळकट वाढली होती. पण आम्ही आपले वाट काढत काढत वरती जाऊन पोचलो आणि जसे वरती जातो तसे आमकां एक एक करून खेकडे गावाक लागले. आणि त्या खेकड्यांचो जर तुम्ही आकार बघितला असतास तर खुळावला असतास, इतके मोठे ते खेकडे होते. एवढ्या मोठ्या खेकड्यांका बघून आम्ही खुळावलो. आम्ही म्हटलो की आई शपथ, वरती इतके मोठे खेकडे गावतात ह्या तर आमकां माहितीच नाही होता, कारण ह्या आधी आम्ही इतक्या वरती कधीच येवक नाही होतो. खालीच आम्ही खेकडे पकडायचो आणि खालच्या खालीच निघान जायचो. पण ह्या वेळेक मात्र खेकडे गावले नाही म्हणून आम्ही आपले वरती शोधत शोधत इलो आणि वरती इल्यावर हे मोठे मोठे खेकडे दिसाक लागले. तसं आम्ही अजिबात वेळ न काढता ते पकडूक घेतलं. खेकड्यांची संख्या कमी होती, पण आकारान ते मोठे असल्यामुळे आमकां खूप बरा वाटला होता. तरी 7-8 खेकडे आम्ही तासभरात पकडलो आणि शेवटी मग म्हटलं की बस झाला, आता खूप उशीर झालो, 11-11 वाजत इले होते. म्हणून मग आम्ही लगेच थंयसून खाली उतराक घेतलं. ज्या वाटेन इलो होतो त्याच वाटेन आम्ही हळूहळू खाली उतराक लागलो. बघता बघता आम्ही बऱ्यापैकी खाली उतारलो. पण काय माहिती कशाक आमकां असं जाणवूंक लागला की वाट कदाचित चुकता, कारण तो सगळो परिसर जरा वेगळोच वाटाक लागलो होतो. बाजूसून व्हाळ तर व्हावा, पण तरी देखील बरोच वेळ झालो आम्ही खाली उतारलो, पण आमकां होई तशी वाट गावत नाही होती. चढताना आम्ही खेकडे रापत रापत वरती येत होतो, त्यामुळे आमकां 1-1.5 तास गेलो. पण उतरताना मात्र आम्ही सपासप खाली उतरत होतो. लयत लयत अर्धो पाऊण तास लागाक होय होतो, पण जवळजवळ 1 तास होऊन गेलो तरी देखील आमकां खालचो रस्तो काय लागाक नाय. ता बघून आम्ही जरा घाबरलो. ह्यो काय प्रकार तो आमकां समजलो नाय. बघता बघता रात्रीचे 12 वाजले आनी आमकां मुख्य रस्तो काय गावलो नाय होतो. आमकां कळत नाय होता की ह्या काय घडता. इल्लेल्याच रस्त्यान तर आमी खाली जातो, मग ह्यो रस्तो संपत नाय कशा का? आमी अजून वेगान खाली उतराक लागलो. बघता बघता अजून अर्धो पाऊण तास उलटान गेलो, पण रस्तो काय संपलो नाय. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही उतरत होतो तेव्हा बाजूक जो व्हाळ होतो त्या व्हाळात आमका एक एक करून खेकडे दिसाक लागले आणि त्या खेकड्यांची संख्या बघता बघता वाढाकच लागली होती. म्हणजे जेव्हा आम्ही वर चढत होतो तेव्हा एकव खेकडो नाय, पण उतरताना मात्र इतके खेकडे की आमका कळान चुकला की ह्या काहीतरी भयंकर असा, इतके खेकडे येऊकच शकत नाही. आम्ही खूप घाबरलो आणि एवढे सगळे खेकडे बघून सुद्धा ते काय आम्ही पकडत राहिलो नाही. आम्ही म्हटलं हत तेवढेच घेऊन निसटाया असा मनान आम्ही सरासर खाली उतरत होतो. पण जेवढे उतारतो तेवढा कमीच, रस्तो काय संपा नाय. रात्रीचो 1 वाजलो तेव्हा मात्र आमका सगळ्यांका कळान चुकला की आम्ही खेच्यात तरी अडकलो, आमका चकवो लागलेलो दिसता. तेव्हा मात्र आम्ही लगेचच आमच्या देवाक गाराणा घातलं. तेका सांगलो की ह्या चकव्यासून आमका भायर काड, आमची चूक झाली. पण जा काय घडाचा त्या घडान तर बसलेला आणि आमका त्या सगळ्यासून बाहेर तर पडाचा होता. ह्यो चकवो असता तो कधी माणसाक हानी करत नाय, पण तो गोल गोल मात्र फिरत रावता आणि ह्याच चकव्यात आम्ही सापडलेलो. आणि तुमका खोटा वाटात, आम्ही रात्री 9 वाजता खेकडे पकडूक बाहेर पडलेलो आणि रात्रीचे 3-3:30 वाजले तरी आमका मुख्य रस्तो गावलोच नाय. आम्ही नुसते थंय घरा घरा फिरत होतो, बाजूक व्हाळ व्हावत होतो, पण तरी देखील त्या व्हाळान खाली उतरल्यावर आमचो गाव तर गावाक होयो तो गावलोच नाय आणि तो व्हाळ आमच्या गावासूनच पुढे व्हावत जायचो. ह्या कसा घडला तर देवाकच माहिती. पण जेव्हा 4 वाजले तेव्हा हळूहळू बाहेर उजेडाक लागला आणि जसं दिसाक लागला तेव्हा आमका खरो मार्ग गावलो आणि आम्ही कसे तरी मुख्य रस्त्यावर येऊन पोचलो. पण रात्रभर आम्ही कसे खंय फिरत होतो ताच आमका समजला नाय. ह्या चकव्याचा असाच असता, जेका कोणाक लागलो की तो त्याच्यात अडकानच रावता. ह्या चकव्याचो त्या दिवशी चांगलोच दांडगो अनुभव आमका इलो होतो. त्यानंतर आम्ही चौगवले कधीच चुकान सुद्धा असे रातचे एकटे असे वरपर्यंत जावक नाय. त्या रात्रीचे खेकडे आमच्या कायम लक्षात रावले, कारण प्रकार तितको भयंकर होतो. तर असो काहीसो होतो दुसरो अनुभव. आता मी तुमका तिसरो अनुभव सांगतोय जो माझ्या बहिणीचो असा. माझी बहीण सुद्धा गावातच दिलेली होती आणि ही गोष्ट जरा जुनी असा, तेव्हा सगळ्यांकडे TV वगैरे नसायची. तर माझ्या बहिणीच्या सासरी TV नसल्यामुळे ती रात्रीची TV बघूक आमच्या घराकडे यायची. म्हणजे साधारण रात्री जेवण झाला की 9 वाजेपर्यंत ती घराकडे यायची आणि रात्री 11 वगैरे वाजले की ती आपल्या घराकडे निघान जायची. तर मी तेव्हा तसं लहानच होतोय आणि म्हाका मजा मस्ती करूंक खूप आवडायची. आणि जेव्हा माझ्या बहिणीक कोणचो तरी फोन वगैरे यायचो तेव्हा ती फोनवर बोलासाठी बाहेर जायची. थंय रेंज चांगली मिळत असल्यामुळे ती बाहेरच्या अशा रस्त्यावर उभी रावन फोनवर बोलायची आणि मी अधूनमधून तिका घाबरवसाठी थंय जायचंय.
तर एक दिवशी असेच पावसाचे दिवस होते आणि ती आपली फोन इलो म्हणून पटकन घराच्या बाहेर गेली आणि आम्ही सगळे आपल्या घरातच बसलो होतो. बाहेर पाऊस पडा होतो. ताई आपली फोनवर बोलता बोलता घराच्या बाहेरच उभी होती. तेवढ्यात तिका समोर कोणतरी डोक्यावर घोंगडी घेतलेलो माणूस दिसलो. तेका बघून ताईक पहिल्यांदा वाटलं की मीच आहे. तिका घाबरव केलंय म्हणून सगळ्यात आधी ताईन काय लक्ष देऊक नाय. बघता बघता तो माणूस पावसासून जाऊक लागलो. ता बघून ताई म्हणाली, ए उगाच घाबरवसाठी पावसात कशाक भित्त, डोक्या बिक्या फिरला काय तुझा? ताईक वाटला की मी डोक्यावर घोंगडी घेऊन तिका घाबरवक बघतोय आणि पावसात उगाच भिजतय. पण तो माणूस काय थांबलो नाय, तो तसंच पावसासून चलत होतो. शेवटी ताई म्हणाली, ए स्वप्नील, उगाच पावसात भिजा नको, ताप बीप काढशील. ऐक नाव सांगते तुझा, थांब. एवढा बोलान सुद्धा तो माणूस काय थांबाक नाय, तो रस्त्यान चलतच होतो. तसं ताईच्या मनात काहीला काय माहिती, तिने पटकन फोन ठेवल्यान आणि तिका वाटलं की तो मीच आहे म्हणून ती पळत पळत थंय गेली आणि त्या माणसाची जी घोंगडी होती ती मागसून तिने वडल्यान. जशी ती घोंगडी वडता तसो तो समोरचो तिच्या माणूस क्षणात नाहीसोच झालो. नुसती घोंगडीत तिच्या हातात रवली. ता दृश्य बघून तिच्या तर पायाखालची जमीनच सराकली. ती असली घाबरली की पळत पळत आमच्या घराकडे इली आणि माका शोधूक लागली. मी घरातच बसलो होतोय. माका म्हणाली, ए स्वप्नील, तूच होतं ना तो, तूच होतं ना, माका उगाच घाबरवतं. असं ती एकदम घाबरल्यासारखी बोलाक लागली. माका काय समजला नाय. मी म्हणाले, अगो ताई झाला काय? तशी ती सांगाक लागली, असं असं झाला, तू माका घाबरव कशा केलं होतं? तेव्हा मी तिका म्हणाले, अगो ताई मी आता कशाक घाबरव तुका, बाहेर इतको पाऊस पडता, मी घरातच बसा नय. तशी आई पण म्हणाली की हो घरातच असा, कशाक एवढा घाबरलं, काय आला? तेव्हा तिने ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान. ता सगळं ऐकान सगळे घरचे सादरान गेले. काय ह्यो नेमको प्रकार होतो काय माहिती. पण ताईन ह्यो सगळो अनुभव मात्र घेतल्यान. तेव्हापासून ती रातची कधी टीव्ही बघूक इली नाय. तर असे काहीशे छोटे छोटे किस्से आमच्या गावात घडलेले असत, जे मी तुमका आज सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीशे भयानक अनुभव स्वप्नील बहुतुले या आपल्या सबस्क्रायबरांनी आपल्यासाठी सांगितल्याने ते तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर हे गोष्टी आवडली असतील तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीशे भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन ठीक रात्री 10:30 वाजता.